नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत sandgyachibhaji. यासाठी आपल्याला तेल घ्यायचं आहे थोडंसं. तेल थोडंसं गरम झालं की मग sandge, आमच्याकडे याला वडे पण बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. वडे थोडेसे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. परतवून म्हणजे शॅलो फ्राय करायचे, जास्त तेलात तळून नाही घ्यायचे ते. शॅलो फ्राय झाले, त्याचा थोडासा कलर चेंज झाला की मग वडे काढून घ्यायचे आणि त्याच तेलामध्ये फोडणी द्यायची आहे. मी हिंग, जिरं, मोहरी याची फोडणी दिली आहे आणि 2 मोठे कांदे बारीक कापून घेतलेत. कांदा परतवून घ्यायचा आहे थोडासा, मग त्यामध्ये मीठ घालायचे. मीठ कांदा शिजताना घातल्यामुळे कांद्याला एक छान स्वाद येतो, म्हणून मीठ लवकर घालायचं आहे. कांदा आपण झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहे. कांदा एकदा आपला शिजला की मग आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचेत. त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि हळद, बस एवढेच मसाले घालायचे. जास्त मसाल्यांचा तामझाम करायचा नाही आहे, ठीक आहे. हे मसाले छान परतवून मिक्स करून घेतले की मग यामध्ये घालायची बारीक कापलेली कोथिंबीर. कोथिंबीर आत्ता एकदा घालू शकता आणि नंतर भाजी सर्व करण्याच्या एक 2-3 मिनिट अगोदर एकदा पुन्हा घालू शकता. मी एकदाच वापरली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 वेळा घालू शकता. नंतर आपण जे वडे तळून ठेवलेत ते वडे घालून घ्यायचेत आणि तेही छान परतवून घ्यायचेत. मग हे वडे परतत परतत आहेत तोपर्यंत आपण शेजारच्या दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचे आणि वडे शिजवताना पाणी गरम करूनच घाला, त्यामुळे भाजी पटकन होते आणि चवही खूप छान येते. पाणी गरम करून घातले, आता झाकण ठेवून एक 2 मिनिटासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. वड्याच्या भाजीला छान उकळी आलेली आहे. मग आपण चेक करायचे की वडे शिजत आलेत की नाही. एकदा वडे अर्धवट शिजत आले की मग आपण यामध्ये घालण्यासाठी वाटण तयार करायचं आहे. वाटण काय घ्यायचं आहे, जास्त काही नाही, 2 चमचे शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं घ्यायचं आहे. ह्याचं वाटण करायचं आहे, म्हणजे पेस्ट बनवायची आहे थोडक्यात, आणि ती घालून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून मी मिक्सरचं भांडंही धुवून घातलं आहे आणि मग पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी आपण हे उकळवून घ्यायचे. त्याला छान उकळी आली, मिक्स करून झालं, छान उकळी आली की आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे ही भाजी कशी बनवतात. सर्व करताना बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू आणि भात, बस. तर मग ajunkayhavay.